नमस्कार, मी शरद सदाफुले, रेवकीचा ग्रामस्थ रहिवासी. ही जी काही माझ्या मागं उभी जनता आहे ही आहे रेवकी देवकी ग्रामपंचायतचे सगळे नागरिक आणि मतदार. दोन दिवसापूर्वी आमच्या सरपंच पुत्रानं आणि सरपंच बाईनं इथे एक आंदोलन केलं होतं, आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यांचा जो काही प्रश्न होता की त्यांनी गावासाठी म्हणून इथं जे काही नाटक केलं होतं किंवा आम्ही गावाच्या विकासासाठी लढतो आहोत आणि आमचा निधी अडवला जातोय, जर त्यांच्यासोबत जर गावकरी असते तर असं वाटलं असतं की हे खरंच गावासाठी लढतायत, पण तसं नव्हतं. तर तो त्यांचा वैयक्तिक विकासाचा विषय होता, खोटे बिलं उचलण्याचा विषय होता, जे बिलं सरकारनं थांबवलेले आहेत, कारण रस्तेच केलेले नसताना अगोदरच्या रस्त्यावर बिलं दाखल करणं म्हणजेच निवडून येऊन सहा महिने झालेले नसताना एखादा व्यक्ती धडाडीनं निर्णय घेतोय आणि कुठलेच रस्ते न आणता रस्ते आणलेत असं डुप्लिकेट करून डुप्लिकेट बिलं सादर करतोय आणि ते बिलं सरकारनं अडवल्याच्या नंतर एका कमिटीनं ज्यावेळी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि कमिटीनं हे सांगितले की हे बिलं बोगस आहेत, रस्तेच नाहीत, कारण ती कमिटी गावात जाऊन पाहून आलेली आहे. आणि त्याच दरम्यान तो व्यक्ती त्या कमिटीवर दबाव टाकतोय आणि गावकऱ्यांशी हुज्जत घालून त्या गोकुळला आणि ह्या ह्या लोकांना त्यांनी त्या वेळाला मारलं, त्या सरपंचानं मारलं, त्यानं मारलं, त्याच्या आईनं मारलं, सगळ्यांनी मारलं. त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असं त्याचं मत आहे, पण ॲक्च्युअल त्यानं तो प्रकार तिथं केला. सरपंच बाईनं स्वतः याच्या डोक्यात दगड घातला आणि तो सांगतो की माझी सत्तर वर्षाची आई आहे आणि कोणती आई शांत राहणार आहे. बरोबर आहे, कारण कोणती आई शांत राहणार नाही, कारण त्यांचा विकास थांबलेला आहे. आता एक बायको त्याची सभापती होती, ही जी कोणी दुसरी आणलेली आहे तिला आमदार करायचा आहे, आई सरपंच आहे आणि तो लोकांना सांगतोय की प्रस्थापित माझ्या मागं लागलेले आहेत. प्रस्थापित तर हा आहे की ज्याला घरातले माणसं कमी पडत आहेत की कोणत्या पदासाठी कोणता माणूस उभा करावा. आता फक्त त्याचं एकच राहिलेलं आहे की त्यानं स्वतः फक्त राष्ट्रपती व्हावं, आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. पण प्रश्न हा आहे की त्यानं गावाला वेठीस धरू नये आणि गावाच्या नावानं बाहेरच्या लोकांना तुमच्या माध्यमातून त्यानं गैरसमज पसरू नये किंवा रेवकीचा विकास थांबवण्यासाठी कुणीतरी एखादा कार्यकर्ता, एखादा पुढारी प्रेशर टाकतोय, बिलं अडवतोय. तसं कुठल्याही पुढाऱ्यानं आमच्या गावाचे बिलं अडवलेले नाहीत. कोणत्याच आमदारानं, माजी आमदारानं किंवा कुठल्याच कुठल्याही माणसानं आमच्या गावाचा विकास रोखलेला नाही. याला आज आम्ही त्यासाठी आलेलो आहोत की त्यांना जे आंदोलन केलेलं आहे ते खोटं आंदोलन होतं, ते खोटे बिलं उचलण्यासाठीचं आंदोलन होतं.
नेमकं आज काय आंदोलन केलं, आज कशासाठी आले होते तुम्ही सगळेजण
म्हणून त्याच्यासोबत त्या तिघांशिवाय चौथा माणूस कुणीही नव्हता. जर ते जर गावाचं बिल असतं, गावाचे रस्ते जर अडवलेले असते किंवा गावाचा विकास जर थांबलेला असता तर त्याच्यासोबत गाव येणं अपेक्षित होतं.
यापूर्वी तुम्ही या संदर्भात तक्रार दिली किंवा पाठपुरावा केलाय प्रशासनाकडे की चुकीच्या पद्धतीने काम, नेमकं आज त्यांनी आंदोलन केल्यानंतर तुम्ही इथे आलात?
आणि आज नेमकं काय दिलं गेला तुम्ही?
आम्ही आंदोलन केल्याच्या नंतर यासाठी आलो की त्यांना गावाचं भांडवल केलंय किंवा आमच्या गावाचा विकास थांबवलाय, आमच्या गावाचा निधी थांबवलाय, आमच्या गावाला काही लोकांनी वेठीस धरलंय. तर तसं कुठल्याही माणसानं, कोणत्याच व्यक्तीनं, ना आमदारानं, ना माजी आमदारानं, ना सभापतीनं, कुठल्याच व्यक्तीनं आमच्या गावाला वेठीस धरलेलं नाही किंवा आमच्या गावातली कुठलीही कामं अडवलेले नाहीत.
त्यांना आल्यापासून सहा महिन्यात ह्या आठ महिन्यात एकही काम केलेलं नाही. जे काही केले ते बोगस, म्हणजे पहिले असलेले रस्ते, ज्या व्यक्तींचे ते पहिले रस्ते आहेत त्या रस्त्यावर फक्त त्यांना खोटे बिलं दाखल केलेत आणि त्या खोट्या बिलाच्या प्रश्नासाठी तो इथं आलेला आहे, गावाच्या विकासासाठी आलेला नाही.
तुम्ही तक्रार तुम्ही तक्रार दाखल केली का? खोटे बिल त्यांनी दाखल केले, रस्ते बोगस केलेले आहेत.
हो, त्याच्या तक्रारी आहेत, सगळं आहे, सगळं आहे.
तुम्ही तक्रार दाखल केली का आतापर्यंत?
हो, तक्रारी दाखल केलेली आहेत ना, याच्या अगोदरच केलेले आहेत ना.
आता केले की यापूर्वी?
आता काय केलं नेमकं आज?
आता आम्ही हेच सांगायला आलो कलेक्टर साहेबांना की तो व्यक्ती एक तर मुळातच गुंड आहे. त्यांना आतापर्यंत पुण्यावरून बाउन्सर आणून गावातल्या लोकांना धमक्या दिलेल्या आहेत, मारहाण करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. याच्यावर आता तर मारलेच मारले, पण याच्या अगोदर सुद्धा याला जीवे मारण्यासाठी त्यांना सुपाऱ्या दिलेल्या आहेत. म्हणजे सुपारीबाज माणूस जर गावाचं भांडवल करत असेल, सुपारीबाज माणूस म्हणजे त्यांनी सांगावं की त्याचे नेमके धंदे कोणते आहेत, की तो एक तर दोन नंबरच्या धंद्यावाला माणूस आणि तो सांगतो की आम्हाला शाळा बदलायच्या, अमुक बदलायचे, तमुक बदलायचे. उलट याच वेळी आत्ता कालच्या पंधराव्या वित्त आयोगात त्यानं शाळेला कम्प्युटर न देता बिलं उचललेले आहेत, त्याच्याही तक्रारी केलेल्या आहेत.
नेमकं एवढं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही सरपंच निवडून दिलं. कसं काय गावानी कसं काय सरपंच निवडून दिलं?
आता सरपंच निवडून देणं ही लोकशाही प्रक्रिया आहे आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की मी अमुक करणार, मी तमुक करणार वगैरे करणार. आता लोकांनी निवडून दिल्याच्या नंतर लोकांना कळलं नाही ना आता किंवा आपण चूक केली आणि चूक केली हे सांगण्यासाठी हे लोक एवढे इथं आलेले आहेत की आमच्याकडून ती झालेली चूक आहे.
मग आज काय भेट झाली कलेक्टरांची, काय सांगितलं त्यांनी नेमकं तुम्हाला?
कलेक्टरांची भेट आता मी पाठीमागं होतो, ही मंडळी पुढे गेली होती, यांना माहीत असेल.
सोडा.
Thank you.